तर आज आपण जोडाक्षरे पाहणार आहोत. मी वाचतोय, आराध्या प्रत्येक शब्दावर काठी ठेवेल. हा, चालेल ना? आणि सर्वांनी माझ्या पाठोपाठ वाचायचं आहे. वाक्य, खाक्या, वाक्या, नाक्यावर, ख्याती, राख्या, सख्य, ज्ञानबा, नांग्या, पानग्या, गॅलरी, वाघ्या, बघ्या, त्याच्या, च्यवन, ज्याचा, ज्युरी, ज्योतिबा, ज्योत, तुझ्या, खाली घे. माझ्या, वाट्या, पाट्या, कोट्याधीश, तोट्या, काठ्या, लाठ्या, कोठ्या, काड्या, माझ्या, वाड्या, घड्याळ, ओढ्यात, पढ्यात, राण्या, लोण्याचा, गोण्या, गाण्याचा, त्याग, आत्या, त्याचा, सत्य, विद्या, द्योतक, याद्या, नद्या, ध्यान, ध्याता, अध्यापन, ध्यास, न्याय, कन्या, धन्य, संन्यास, गोप्या, प्याला, चाफ्याचे, नफ्यात, वाफ्याला, कांब्या, तांब्या, लोंब्या, भ्याड, अभ्यास, गाभ्यात, म्यान, म्याव, सोम्या, वाल्या, अहिल्या, कौशल्य, व्यायाम, व्यवस्था, व्यवसाय, श्याम, कश्यप, बस्या, मनुष्य, आयुष्य, शिष्य, भाष्य, हास्य, दास्य, वह्या, सळ्या, लक्ष, सह्या, ह्याचा, वाळ्या, तळ्यात, पक्ष्यांना, माळ्यावर. व्हेरी गुड. सर्वांनी छान वाचलंय.